महाराष्ट्रातील तमाम शेळीपालन करणाऱ्या व नवीन शेळीपालन करू इच्छिणाऱ्यांना आज अशा उद्योगी अवलियाचे मार्गदर्शन लाभणार आहे, ज्याने अतिशय कमी कालावधीत या व्यवसायात मोठी भरारी घेतली आहे. ज्या व्यक्तीला लोक हा व्यवसाय निवडला म्हणून हिनवत होते, त्यांचे खच्चीकरण करत होते, तेच लोक आता त्यांचे गोट फार्म पाहण्यासाठी येत आहेत व त्यांचे कौतुक करत आहेत. आपल्याबद्दल कोण काय बोलते, काय विचार करते याकडे लक्ष न देता आपल्या कर्तृत्वामधून हिनवणाऱ्यांच्या तोंडात कशी मारायची याचे ज्वलंत उदाहरण म्हणजे स्वराज्य गोट फार्मचे मालक नंदकिशोर बारड. शेळीपालन व्यवसाय देखील आपल्याला मोठा मान सन्मान मिळवून देऊ शकतो याची पाहूया छोटीशी झलक.
तर प्रतिष्ठानचे अध्यक्ष अशोक दिवाण सर आणि डॉक्टर बिडवई सर या दोघांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांना पुरस्कार द्यावा. ज्येष्ठ पशुवैद्य प्रतिष्ठान आदर्श शेळी पालक पुरस्कार त्यांना प्राप्त झालेला आहे.
तर मित्रांनो, हा सन्मान मिळण्यामागे नक्कीच सरांच्या कुटुंबाचा देखील सिंहाचा वाटा आहे. नंदकिशोर सर शेळीपालन मार्गदर्शनासोबतच शेळी पुरवठा देखील करतात. शेळीपालनातील बारकावे व येणाऱ्या अडचणी याबद्दल आज आपण त्यांच्याकडून समजून घेऊयात.
आमचं शेळीपालन हे जवळपास 2020 पासून स्टार्ट केलेलं आहे आम्ही. म्हणजे सुरुवातीला फक्त आपण 8 शेळ्यापासून सुरुवात केलेली आहे. मध्यंतरी मी काही शेळ्या विकल्या, जवळपास 150 प्लस गेलं होतं माझ्याकडे शेळ्या. पण ते काही ते आपले नियोजन ठेवावं लागतं शेळ्यांचं मॅनेजमेंट वगैरे, त्यासाठी आपण मग आता एक 70-75 आपल्याकडे स्टॉक आहे सध्या. आणि हे आपण लीजवरती घेतलेली जमीन आहे, 3 एकर जमीन आहे इथं. त्यामध्ये हे मुरघासाठी आपण मक्का लावली आहे, इकडे 1 एकर मेथी घास आहे. आणि सुका चारा आपण 20 बाय 30 आपलं शेड आहे घरी, जवळपास 3-4 टन आपण आता सुका चारा, बारा असं वेगवेगळ्या प्रकारचा आपण स्टॉक करून ठेवलं आहे, जेणेकरून ते आपला पावसाळ्यात कामी येईल असं आहे. शेळ्या आपण आता एक अर्धबंदिस्त स्वरूपात शेळीपालन केलेलं आहे. म्हणजे काही आता सकाळी आपण 11-11:30 वाजता आपण चारा सोडतो आणि संध्याकाळी समजा 4-5 वाजेपर्यंत आपण जेवतो. ज्या सध्या खाण्यासाठी आहे आपल्याकडे जागा किंवा गायरान जमीन वगैरे आहे, त्यामुळे आपण चारतोय. पावसाळ्यामध्ये जास्त पाऊस असेल किंवा काय तर तेव्हा आपण म्हणजे मूळ घास, इकडे मेथी घास आणि सुका चारा आणि काही प्रमाणात खुराक अशा प्रकारे आपण त्यांना गव्हाणी वगैरे तुम्हाला नंतर दाखवतो, त्याच्यामध्ये आपण टाकतो ते. असं पावसाळ्याचे 4 महिने आपलं पूर्ण बंदिस्त.
पाऊस उघडला तर थोडंफार फेरफटका मारतो त्यांना, नाहीतर मग आपलं पूर्ण बंदिस्त असतं. आणि आपलं गावरान उस्मानाबादी शेळ्या आहे. आपण आता फक्त एक बोकड चेंज केला आहे, पिठाचा बोकड घेऊन त्यांना क्रॉस करून त्यांचा रिझल्ट पण चांगला आला. आपला पिल्लांचं वजन वगैरे चांगलं आहे. भविष्यात चालू विचार की आणखीन याच्यामध्ये काठेवाडी शेळ्यावरती पण उतरायची विचार आहे, कारण का ही समोर आहे बघ काठेवाडी शेळी, जवळपास 1.5-3 लिटर दूध देते ती माझ्याकडे आता सध्या, सकाळी दूध आणि संध्याकाळी दूध. तर दुधासाठी प्रसिद्ध आहे ती काठेवाडी. तर विचार चालू एक 10+ आपण ते सुरू करू. आणि या काही उस्मानाबादी गावरान त्या पण राहणार आपल्या लोकल जे आहे ते. गोळी खातो त्याने आपली ॲसिडिटी झाली. आता सरांचा सेम प्रॉब्लेम होता, जवळपास 4-5 पिल्लं दाखवलं त्यांनी. त्यानंतर पण काय ट्रीटमेंट केली, 2-3 पिल्लं मिले. नंतर माझा व्हिडिओ बघितला युट्यूबला, त्यांनी सहज कॉल केला तर त्यांचे 4 पिल्लं वाचले त्यांचे. त्याचे 3 दिवस ते 14 दिवसाच्या आत पिल्लं मारलं त्यांना ॲसिडिटी म्हणजे काय होतं, असं दारू पिल्याने करते पिल्लू शिंकतं, हातपाय सोडून येतं आणि मरून जातं.
आणि त्याचे गुडघे पाय सुजले ना
हा दुसरं पण तर काय होतं, जास्त दूध झाल्यानंतर ते होतं बघा. आणि 14-15 दिवसात पिल्लू मरून पडतं, म्हणजे दूध पण पित नाही, तासापर्यंत जातं, दूध पित नाही. तर त्यासाठी हे अरिष्टजाईम बघा, हे आपल्या लहान लेकराचं आहे. हे अरिष्टजाईम आणि न्यू कार्मिसाईड ड्रॉप असतात 2, त्यांना 3-3 ml द्यावं लागते. आणि ते देण्याच्या अगोदर आपल्याला खाण्याचा सोडा असतो बघा, तो एक अर्धा चमचा आपल्याला त्यांना द्यायचा आहे. सोडा दिल्यानंतर 70% तर ते तिथंच कव्हर होऊन जातं. आणि हे बॉटल एक आणि एक न्यू कार्मिसाईड हे 2 दिले ना 3-3 ml, तासाभरात पिल्लू उड्या मारायला लागतो. म्हणजे खाली झोपलेलं जमिनीवर झोपलेलं पिल्लू तासाभरात उड्या मारायला लागतं. म्हणजे एवढा जबरदस्त रिझल्ट आहे त्याचा. फूड पॉयझनिंग पण मरतात मोस्टली, म्हणजे काही बार झालं असेल किंवा काही उकडं वगैरे खाण्यात आलं किंवा मग आपण औषध मारतो कीटकनाशक वगैरे ते खाण्यात आलं किंवा मग खुराक वगैरे जास्त प्रमाणात गेला
नाही, तुमचे कसे बंद दिसते तसेच बंद दिसतात सगळे.
काय, किंवा मग एखादा समजा विंचू वगैरे चावतो ते चावतो, म्हणजे भरपूर कारण आहे त्याचं. मोस्टली असं कारण असतं की काय म्हणतात त्याला, फूड पॉयझनिंग किंवा मग ते प्रादुर्भावाचा धनुर्वातचा इंटरटॉक्सिन ते असतं बघा, ते आपल्याला ते TT plus TT जे आहे एक नंबरचं, तर ते आपल्याला वॅक्सिनेशन करावं लागते. ते जर नाही केलं तर ते पुढच्या तासात 2 तासात शेळी म्हणजे चांगली शेळी असलेली ती पण मरून जाते. त्याच्यामुळं एक FMD, PPR आणि आपले हे PTV, PT plus TT हे 3 वॅक्सिनेशन आपल्याला प्रॉपर करायचे. जास्त आता माझ्या एवढ्या शेळीला फार फार तर 1000 रुपये खर्च होतो. ते पण आता सरकारी डॉक्टर तर आमच्याकडे मोफत, फक्त त्यांचं काय OPD असेल तेवढं करतो आपण 200-300 रुपये चार्ज, पण ते पूर्ण मोफत. आता मागच्या महिन्यात आपलं पूर्ण वॅक्सिनेशन झालेलं आहे शेळ्यांचं. तर हे लसीकरण तुम्ही प्रॉपर केलं तर काही आजार वगैरे येत नाही.
पण सर ती जाण्याच वेळेस तिचा प्रॉब्लेम होता. एक छोटंसंच निघलं पिल्लू आणि एक पिल्लू असं काळसर काळसर मांजरीसारखं मरेलच नाही.
हा, ते अबॉर्शन झालं तर घाबरण्याचं प्रमाण असतं ना, घाबरण्याचे पण जवळपास 7-8 कारण आहे, ते आपल्याला शोधता आलं पाहिजे. म्हणजे कंटिन्यू शेळीला 3-4 दिवस ताप असेल तिच्या अंगामध्ये तर चौथ्या दिवशी तुम्ही फेकून देते.
राहिलीच नाही भरपूर दिवस
हो ना, मी तरी सांगतो ना, आणखी फूड पॉयझनिंग आहे, म्हणजे नकळत आपलं उकडवलं तांदूळ भात असेल किंवा शेळी कुटकी असेल किंवा मग उन्हामध्ये समजा थोडंफार गरम पाणी असेल ते पेली किंवा एखाद्या शेळीनं पोटात आघात म्हणजे धडक मारली, भरपूर कारण असतात, तर ते आपल्याला शोधावं लागतं काय, त्याच्यामुळे ते होतं. आणि त्याच्यासाठी आपण हे थर्मामीटर वगैरे आपण आपल्या शेडमध्ये कंटिन्यू ठेवायचं, म्हणजे बाकीचे औषध पण आहे, पण हे थर्मामीटर खूप जरुरी आहे. आता भरपूर महिला जातात, आल्यानंतर नंबर घेऊन कॉल करतात की सर आमची शेळी खात नाही, तर आम्ही त्यांना टेम्परेचर चेक सांगतो की किती आहे टेम्परेचर, तर नॉर्मल आहे, पण तसं नाही समजत ना, मायनस टेम्परेचर असेल तर आपल्याला वेगळी ट्रीटमेंट आहे, ठीक आहे. ते टेम्परेचर कसं वाढतं आपण मग हे देतो, कॅल्शियम वगैरे देतो, आणि जास्त असेल तर आपण त्यांना पेन मेलोनेक्स वगैरे असे गोळ्या असतात किंवा इंजेक्शन असतात, तिथून आपल्याला कमी करावं लागतं. 100 ते 102.5 पर्यंत हे नॉर्मल टेम्परेचर असतं, ठीक आहे. हे कधी पण लक्षात ठेवायचं. तर आपल्या फार्मवरती काय आहे, डॉक्टर आणि व्यापारी आला नाही पाहिजे. म्हणजे तुम्ही म्हणला आता आजारी पडलं तर यावंच लागेल मग, पण काय असतं माहिती आहे का, डॉक्टर हा आजारी शेळ्यांची ट्रीटमेंट करून यायला लागेल. म्हणजे समजा एखाद्या फार्मवरती पीकर आलेला आहे किंवा FMG, तर ते डॉक्टर वॅक्सिनेशन करून जातात किंवा काय करून जातात, ते जंतू आपल्या फार्ममध्ये घेऊन जातात, बरोबर, पायाने असो किंवा मग ते ट्रीटमेंट केल्यानंतर, म्हणजे एवढी प्रिकॉशन घेत नाही त्यासाठी.
पायाने.
आणि व्यापारी पण काय आहे, बिमार किंवा बाजार सगळे बाजार फिरून येणार आहे, आपल्या फार्मवरती येणार आहे, तर ते पण व्यापारी पण नाही आला पाहिजे. आला तरी आता माझे कसे कंपार्टमेंट आहे ना, तर मला 2 बोकड आज विक्री करायचे, तर मी हे 2 बोकड घेऊन त्या कंपार्टमेंट टाकणार आहे आणि त्यांना फक्त ते दाखवणार आहे, बाबा तिकडेच जा तुम्ही, इकडे येऊ नका. म्हणजे आपण काळजी घ्यायची. आणि डॉक्टर येऊन म्हणा का टेम्परेचर चेक केलं तुम्ही कॉल करा, मेलानेक्स गोळी आहे किंवा तुम्हाला इंजेक्शन देता आलं तर ते बघा, शिकून घ्या तुम्ही ना. आपण अर्धी गोळी समजा जे असेल ते ट्रीटमेंट आपण स्वतः करायची, हे डॉक्टरची गरज पडत नाही. म्हणजे साधी जुलाब लागली तर पहिले तुम्ही तास 2 तासामध्ये त्यांना ट्रीटमेंट करा, लगेच तुम्ही तुला संध्याकाळपर्यंत जाते. पण तुम्ही ती 4-5 दिवस हप्ताभर ठेवली तर शेळी खूप डिहायड्रेशन होऊन तिची मोर्टॅलिटी होते, त्यामुळे आपलं ते पण बघायचं. हा जुलाब आता तिथं आहे बघा, हे तर ना तुम्ही टाका पूर्ण हे बघा, सर्दीसाठी गोची रुवा पिसवा जंतनाशक ते खाली बघा, सल्फाबोलस आहे किंवा सिफ्लॉक टिजेड आहे, नेफ्लॉम पावडर आहे, त्यांचं कॉम्बिनेशन दिलं तर लगेच फरक पडतो.
उवा गुचिरासाठी किती दिवसाला फवारणी करता?
फवारण्यामध्ये बघा आता याच्यामध्ये भरपूर हजारो औषध आहे बरं का.
खाली असेल.
हे डेंटॉक्स आहे, ओपन नाही केलं मी, हा तेच असतं ते.
काल तुम्हाला ब्युटॉक्स सांगितलं, हे टेंटॉक्स.
त्याला काय आहे, आता आपण हा जो मुख्य शेड आहे का तो आपण फवारून घ्यायचा महिन्यातून 2 वेळेस, आपण समजा एक 15 दिवसाला 20 दिवसाला आपण फवारून घ्यायचा. लक्षात राहतं अमावस्या पौर्णिमा सगळ्यात नाही, ज्या अमावस्याला फवारणी करून घ्यायचं. आता शेळ्या आपल्याला चरायला सोडायचे आहे, तर आपण काय होतं पूर्ण शेड फवारून घ्यायचा, संध्याकाळपर्यंत शेळ्या येत नाही आतमध्ये, तर पूर्ण हे जंत निर्मूलन होऊन जातो. खाली किटाणू हे जे असेल ना, उवा पिसवा गोचीड असेल तर ते पूर्ण जंत नायनाट होतो. आता तुम्ही बघा एका शेळीच्या अंगावरती उवा पिसवा गोचीड काही नाही, कारण की आपण ते प्रॉपर त्यांना हे करून घेतो. त्या अंगाला पण लावायची गरज नाही. जर खाली असेल आता एक गुचीट आहे जवळपास तो 4 ते 5 हजार अंडी किंवा पिल्लांना जन्म घालतो, कोण माहित होतं की नाही, तर 4,000 अंडी इकडे राहणार आहे शेडमध्ये आणि 1000 त्यांच्या अंगावरती राहणार आहे. तर मग आपल्याला काय करायचं आहे, हा सेट जो आहे ना तो सेट आपल्याला चांगला स्वच्छ करणं, हे जे अंडी खेळते घातले असेल ते नाही होऊन देऊ, आणि हवा अशी खेळती असली पाहिजे. आता हे आपण जसे का इकडून व्हेंटिलेशन प्रॉपर होतं ना आपलं, त्याच्यामुळे काय मग त्यांना हे जास्त वायू वगैरे राहत नाही. ते आता गोठा पण माणूस स्वच्छ आहे आपला, जास्त ओला राहत नाही. ते पण कारण जेवढा स्वच्छ गोठा ठेवला तुम्ही तेवढा बाकीच्या कीटक हा ते हे होणार आहे.
वास येतो का कोणाला? लोकांचा समज असा असतो की शेळी पालनामध्ये कोंबडीच्या घरात किंवा जनावर वास खूप येतो, इथं वास येत नाही, म्हणजे याचा अर्थ स्वच्छता व्यवस्थित आहे.
तर ते अशी बकरी अशी येते का अशी
खाली यांनी कोबा केलेला म्हणजे वेगळ्या प्रकारचा, तो तुम्हाला सांगितलं की सिमेंटचा करायचा नाही आपल्याला किंवा फरशी टाकायची नाही, याच्यामध्ये मलमूत्र सगळं शोषण होत असतं, मुरुम टाकून दाबून द्यायचं.
मुरून टाकलेलं
शेळी अशी गोल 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 येणार महिना चालू.
आणि ते काय ते करणे केलं असेल कोणी खेड्याभागात काय आहे? खेड्याभागाला भरपूर असं असलं की लगेच विकून टाकायचे. त्याच्यामध्ये काय आहे, जीवनसत्वांची डिफिशियन्सी असतात त्यांना. जसं की बघा त्या शेळीला बघा काय मांसपेशीचा काही प्रॉब्लेम असेल, ठीक आहे, त्यामुळे होतं तर यासाठी हे न्यूरोकाइंड प्लस आहे बघा. किंवा आपण काय सांगतात समजा माणसं म्हणजे अर्धमय वगैरे होतो ना, आता लकवा
लखवानी चालते गेली होती.
हा चालते समजलं, पण हे द्या तुम्ही 100% बघा. हे न्यूरोकाइंड आहे बघा, तिला एक सकाळी 5 ml संध्याकाळी 5 ml 10-15 दिवस द्या. टॉनिक आहे एक प्रकारचं आणि सगळे खनिज तत्व आहे याच्यामध्ये, मल्टी काय विटॅमिन आहे, मिनरल्स आहे, त्यांनी हे गोष्टी कव्हर व्हायला पाहिजे.
याचा जबरदस्त तुम्हाला ती फोटो नको दाखवतो, त्यांना
काल तुम्हाला ट्रायब्युएट इंजेक्शन लिहून दिलंय मी, गुलाबी असते ते देखील त्याच्यात B1 B6 B12 आहे.
हा ते पण चालेल, ते पण चालेल. तुम्हाला जमलं तर द्या, नाही तर नाही. हा एक पॅरालॅक्स औषध आहे बघा, पोट वगैरे खूप जबरदस्त आहे.
रेणुसेल जसं माणसामध्ये मिळतं तसं हे
त्याच्यामध्ये 5 10 ml पासून 50 ml कशामुळे फुगतात?
बाई दोन महिने फुगतच असतो तो.
खुराक देता तुम्ही? खुराक देता का त्यांना?
हो.
खुराक लक्ष द्या, फुगतात ते असं.
मोठ्या बकरींना 250.
तसं जर तुम्ही मोजून देत असाल ना, मोजून जर देत असाल ना तर वजनाचं 1%. आता माझा बोकड समजा 1 क्विंटलचा आहे तर त्याला 1 किलो लागेल.
हा, रोज सकाळ संध्याकाळ का एकच टाईम?
नाही नाही, एका टाइम, एका टाइम. आणि ते पण सकाळी द्यायचं, संध्याकाळी नाही द्यायचं.
सकाळ संध्याकाळ. काय देता तुम्ही खुराकामध्ये?
खुराक म्हणजे बघा आपण गहू भरडून द्यायचा आणि मका, किंवा मग शेंगदाणा पेंड आहे किंवा कोणाकडे सोयाबीन आहे, ते सोयाबीन कॉस्टली आहे, त्याच्यामुळे सोयाबीन अवॉइड करा.
हा.
गहू आणि मका हे जबरदस्त आहे, त्यांना देऊ शकता. सगळ्यांना द्यायची गरज नाही, तर आपल्या ज्या डिलिव्हरी झाल्या शेळ्या आहेत त्यांना दूध आहे किंवा लागवडीचा बोकड आहे त्यासाठी देऊ शकतो तुम्ही.
बाकीचे फक्त चारा पाणी.
हा चारा पाणी असतं, म्हणजे गरज असेल तर द्या. ठीक आहे. आता शेळ्या तब्येत एकदम तंदुरुस्त आहे. आता आमच्या पण फिरून खात आहे, तुरीच्या शेतामध्ये जात आहे किंवा कापड्या शेतामध्ये जात आहे, गवत खात आहे किंवा तुरीच्या शेंगा खात आहे, त्याच्यामध्ये खुराक नॉर्मली आहेच ना, मग गरज नाही. जर तुम्ही पूर्ण बंदिस्त असेल तर तुम्हाला जंतनाशक पण प्रॉपर करायला पाहिजे. हे हायटेक आहे बघा, आयवरमॅक्टिन, हे आतले पोटातील किंवा शरीराचे बाहेरचे हे सगळे वजनाचं काय
लिहून दिलं का काल? आयवरमॅक्टिन.
10 किलोला 2.5 ml द्यावं लागते. हे जंतनाशक, हा पोटातले जंत बाहेरचे जंत सगळं तुम्हाला ते हे आता हे लिक्विड फॉर्म मध्ये आहे, त्याच्यामध्ये इंजेक्शन पण आहे बघा.
गोचिडे बाहेरच्या अंगावर चिकटून पडतात.
इंजेक्शन आहे, काय प्रॉब्लेम वजनाचं ते आहे डोस वगैरे दिलेलं, समजा 10 किलोला 2.5 ml द्यावं लागतं त्या हिशोबाने द्यायचं, किंवा कोणाला इंजेक्शन पण येतं 1 ml द्यावं लागतं शेळ्यांना, त्यांना ते पण देतो. ज्यांना जमतं ते हे घेऊन होता किंवा हे पण देतो.
म्हणजे एक बकरी होता, ती त्या पहिली डिलिव्हरी झाली का व्यवस्थित झाली, तिचं पिल्लू पण तिच्यापेक्षा मोठं झालं. पण दुसऱ्यांदा जेव्हा गाभण राहिली ना, तिचं पिल्लू एकदम मांजरीच्या पिल्लासारखं झालं. म्हणजे त्याला ते नाही वाचलं.
वाचणार असेल ना ते मेलेलंच निघलं ना ते,
नाही निघताना व्यवस्थित निघलं. आमचं कसं रात्रीचं लक्ष नव्हतं, पण ती जणली, ते पिल्लू सकाळी म्हणजे 3 दिवस चांगलं जगलं.
बस.
आम्ही त्याला दुरून पाजलं पण व्यवस्थित, पण ते थंडी नाही का कशाने ते नंतर
हा नाही, म्हणजे काय असतं माहिती आहे का, त्यांच्या गर्भाशयामध्ये चांगली म्हणजे त्यांना पोषण किंवा चांगलं वाढ झालेली नसती है ना, त्यामुळे ते वाचत नाही. म्हणजे मोठे असे पिल्लं वाचतच नाही, छोटे अर्धा किलो अर्धा किलो 1 किलो बस तेवढे पिल्लं वाचत नाही.
अर्धा किलो
त्यासाठी तुम्हाला क्रॉस झाल्यानंतर शेळी लागवड झाल्यानंतर त्यांना खुराक प्रॉपरली खुराक द्या, त्यांना चारा पाणी पोटभर द्या, तर त्यामुळे ते चांगले तुम्हाला रिझल्ट देणार. नाहीतर मग असे प्रॉब्लेम होतो. ती क्रॉस केलेली शेळी आहे का ती छोटी असेल एक तर, ठीक आहे.
शेजारी
हा, आणि दुसरी गोष्ट बोकड केवढा काय किती असेल तुमचा, 30-40 किलोचा असेल, त्याच्यावरती बोकड नव्हता. जेवढा बोकड चांगला तेवढे पिल्ल चांगले. हे कधी पण म्हणजे बोकड हा आपला शेळीमधला राजा आहे. जेवढा बोकड उत्कृष्ट दर्जेदार तेवढं तुमचं शेळीपालन चांगले.
आहे का?
आता माझं बघा अगोदर गावरान बोकड होता, त्याचे पण पिल्ल सोबत आहे, आणि हा बिट्टाचा बोकड आहे त्याचे पण पिल्ल आहे बघा, म्हणजे 3-4 किलो पर्यंत वजन जन्मतः होतंय. ठीक आहे. आता 3-3 महिन्यात माझे 10-10 हजार पर्यंत पिल्ल विकतंय, हे तुम्हाला पण समजलं. करा तुम्ही जेवढा बोकड चांगला असेल तेवढे. आता महिलांचं म्हणजे आपलं वय असं सरकारने ठेवून दिलं नाही का, 18 वर्ष महिलांचं आणि 22 वर्ष पुरुषांचं असं आहे ना. म्हणजे मुलगा 15-16 वर्ष पण होत आहे, पण मग हा वय का ठेवलं नाही, कारण की येणारं समजा बाळ आहे किंवा ते मोठं असणार किंवा धष्टपुष्ट असणार, आईला पण दूध असणार. याच गोष्टी आपल्याला शेळी पालनामध्ये पण लागू करायच्या आहे. म्हणजे 12 महिन्याच्या नंतर आपण जी पाट आहे शेळी आहे क्रॉस करायची जन्मल्यानंतर 11 महिना 12 नंतर मग ते पिल्लं वगैरे मोठं होतं असं. तुम्ही म्हणताय ना म्हणजे छोटी पाट एखादी क्रॉस झाली तर पिल्लू पण राहणार असणार, जेवढी आई मोठी तेवढं पिल्लू मोठं असं होतं. किंवा मग बोकड मोठा वापरा, तुम्हाला ते रिझल्ट चांगला भेटेल.
आता सर हा बोकड किती काय तुमच्याकडे तो आहे तो?
आपला तो मोठा का, तो 2.5 वर्षाचा बोकड आहे.
हा, म्हणजे तुम्ही विकत घेतलेला का घरचा आहे?
मी माझ्या अगोदरचा होता तो विकला आपण बकरीला आणि हा बोकड घेतला.
कितीचा आहे तो?
हा मग 36 हजाराला घेतला आपण.
36,000.
हो, म्हणजे महाग होतं, पण ते आता बकरीला वजन 85 किलो वजन आहे त्याचं.
किती वजन असेल त्याचं? 85.
1 क्विंटल बरोबर होतं, पण मला ते काही शेळ्या क्रॉस झाल्या आणि खुराक आपण थोडं कमी केला त्याचा, त्यामुळे नंतर जसा खुराक वाढला.
तुम्ही बकरे सोडल्या तो पण असेल ना त्यांच्या?
सोबत असतो, सोबत असतो. आपलं अर्धबंदी शेळीपालन नाही, त्याच्यामुळे प्रॉब्लेम नाही. फक्त काय आहे, आता भरपूर ठिकाणी किंवा वडचणी कमी कशाला त्यांचं नॅचरल त्यांना जगू द्या, ठीक आहे. आपला फक्त पिल्लं चांगले आले पाहिजे एवढं म्हणणं आहे.
मग हे छोटे छोटे जे पिल्लं आहेत, तुम्ही ज्यावेळेस बकऱ्या सोडतात ते आतमध्ये ठेवतात का तुम्ही?
नाही, आता जे पाळायला खायला लागले, चारा खायला लागले, त्यांना सोबत होतं ना, तेवढा आपला चारावाला खर्च वाचतो, त्यांचा पण व्यायाम होतोय, ते त्यांच्या मनाला खाता पितात, काही प्रॉब्लेम नाही.
त्यांना त्याच्यात उन्हात काही त्रास?
शेळीने जर आपला जार खाल्ला तर काय त्रास होतो?
हा बघा, ते काय आहे, एक प्रकारे समजा इन्फेक्शन होणारच आहे, त्यासाठी तुम्हाला हे नंतर त्याच वगैरे काही काही शेळ्या खातात, पण मोस्टली आपण खाऊ द्यायचं नाही.
हा.
दिल्यानंतर पुढच्या 2 तासामध्ये 3 तासामध्ये दहा पडतोय आपला, ठीक आहे. तुमच्याकडे अशा 100-200 शेळ्या नाही म्हणून लक्ष देणार, 10 शेळ्या असेल तर आपण बघू शकतो. काळजीपूर्वक एखादी खात असेल तर
सगळ्यात महत्वाचा नियम याच्यातला असा आहे की जेव्हा तुम्ही नवीन स्टॉक घेता, विकत आणता, जुन्यात कधीच एकदम मिसळायचा नाही.
क्वारंटाईन
त्याच्या सवयी काय आहेत, त्याचे रोग काय आहेत, त्याचं खाणंपिणं कसं आहे, ते आधी तुम्ही ऑब्झर्व करा. त्यांना क्वारंटाईन म्हणजे बाजूला ठेवणे. त्यांना आधी आल्या आल्या बाजूला ठेवायचं आणि नंतर हळूहळू आपल्या कळपामध्ये मिसळायचं.
सरांचं शेळी छान आहे, पण ते कडाचीच वाढ होत नाही.
त्याला ते कारण आहे ना,
2 महिनेपर्यंत छान राहतं, पण तिथून पुढे तिची वाढच होत नाही.
त्यांना जंतनाशक तुम्ही देता का? त्यांचं हे डिवॉर्मिंग वगैरे प्रॉपर करावं लागतं. पोटामध्ये जंत असतात, ते जंत तुम्हाला मारावं लागतात. नंतर त्यांचं मिनरल व्हिटॅमिन वगैरे सगळे सोडावं लागतात. मुलांची मध्ये माहिती होते, दुबरी होते ना पिल्लं. हे बघा टॉनिक आहे,
जीवनसत्व सांगितलं ना, शार्कोपेरॉल माणसालाही देतात.
शार्को फेरॉल आहे. त्याच्यामध्ये भरपूर आहे, सगळं वाचून घ्या. व्हिटॅमिन ए बी काय जे असेल ते सगळे आहे.
हे जनावरांचं आहे. वेट म्हणजे जनावर, खाली वेट ही टी लिहिलं.
हा, हे खूप घट्ट असतं, मधापेक्षा जास्त घट्ट आहे.
आणि माणसाचं पण शार्कोपेरॉल आहे.
हे बघा असं आहे,
माशाचा पासून बनवतात, मासे असतात ना पाण्यातले.
खूप घट्ट आहे. आणि हे 1-2 महिने द्यावं लागतं. आणि त्यांना फक्त हातावर टाकलं, शेळ्याला आणि शेळ्या माप लागतात. खूप गोड आहे, मधापेक्षा जास्त गोड आहे.
शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर अजून शेळी पालनविषयी माहिती हवी असेल तर आपल्या चॅनलवर भरपूर असे व्हिडिओ शेळी पालनाचे आहेत. आपल्याला त्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच फायदा होईल. आणि आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच अशीच नवनवीन माहिती आणि उद्योगधंदे आपल्याला माहिती होतील. धन्यवाद.